सलग दुसऱ्या दिवशी नागपूरमध्ये जोरदार वारा आणि गारांचा पाऊस झालाय. पूर्व आणि दक्षिण नागपूर भागात गारपीटही झाली आहे. यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना थोडा तरी विसावा वाटतोय, कारण मागील आठवड्याभरापासून विदर्भात उच्चांकित तापमानाची नोंद होतीये. अचानक आलेल्या या अवकाळी पावसानं अनेक भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारांचा मारा झाला. हवामान खात्यानं आधीच इशारा दिला होता की पूर्व विदर्भात वादळी वारे आणि गारपीट होऊ शकते. पुढचे 3 दिवस अशीच हवामान परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दरम्यान नागपुरात वादळी वाऱ्यासोबत जोरदार गारपीट झाल्यानं काही ठिकाणी झाडं पडली आहेत. काही भागात विजेचे खांब सुद्धा कोसळले. त्यामुळे वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झालाय. वीज नसल्यामुळं आणि रस्त्यावर झाडं पडल्यामुळं गाड्यांची ये-जा अडथळली आहे. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. दरम्यान तुमच्याही भागात पाऊस किंवा गारपीट झाली का? झाली असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.